तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडी मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा तसेच विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील यांचा भोंगाडान आपल्याला पळताना दिसले. तर नक्की कोणत्या गटात पळताना दिसले आणि तसेच पैरा कोण होता, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा मित्रांनो. तर मित्रांनो, आज विरकरवाडी इथे भवंडी ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि ह्या मैदानामध्ये विठ्ठल नाना अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा देखील आला आहे. तसेच विठ्ठल नानांच्या नियोजनात पळणारा मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगाडॉन देखील आला आहे. तर मित्रांनो, आपल्याला भुंगा हा गट क्रमांक बावीसमध्ये पळताना दिसला. तर आज भुंगाचा पैरा आहे रायनासोबत. तर भुंगा आणि रायना आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये भुंगा आणि रायनाने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तर ह्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना भूतकर. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये पळताना दिसला. तर तेजाचा पैरा आहे निशानसोबत. तर तेजा आणि निशान आपल्याला गट क्रमांक बत्तीसमध्ये पळताना दिसले आणि ह्या गटामध्ये तेजा निशाने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाला आहे. तसेच मित्रांनो, ह्या देखील गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना भूतकर. तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.